नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 125 कोटी रुपयाचा जो रोखे घोटाळा झाला होता त्यामध्ये नागपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाचा आज निकाल आलेला आहे. यामध्ये एकूण 9 आरोपी होते. या 9 आरोपींपैकी 6 आरोपींना 5 वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी 12,50,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. तसंच 3 आरोपी जे आहेत त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. या प्रकरणात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार सुनील केदार हे त्यावेळी बँकेचे अध्यक्ष होते. ते असताना सन 2001-2002च्या दरम्यान 125 कोटी रुपयांचे कलकत्ता, मुंबई आणि अहमदाबाद या 3 ठिकाणच्या कंपन्यांकडून बॉन्ड जे आहे ते घेण्यात आलेले होते. ते बॉन्ड जो पैसा आहे 125 कोटी रुपये तो नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा पैसा होता. तो पैसा त्या कंपन्यांनी सुद्धा परत केलेला नाही. त्यामुळे जे आहे त्या कंपन्याही दिवाळखोरीत गेल्या आणि यांचा जे नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि कंपन्या यांच्या मिलीभगत झाल्यामुळे मोठा घोटाळा त्यावेळी झालेला होता. त्या प्रकरणी तब्बल 20 वर्ष कोर्टामध्ये ही जी प्रक्रिया आहे ती चालली. आज अखेर कोर्टाचा निर्णय आलेला आहे. सुनील केदार यांना 5 वर्षाची शिक्षा झालेली आहे. काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातो. महत्त्वाची बाब म्हणजे येत्या 28 तारखेला नागपुरात काँग्रेसचा स्थापना दिवसानिमित्त राष्ट्रीय काँग्रेसचे देशातले आणि राज्यातले तमाम मोठे नेते एक रॅलीला संबोधित करणार आहे. अशामध्ये सुनील केदार यांना जी शिक्षा झाली आहे ती नक्कीच काँग्रेससाठी सुद्धा एक मोठी हानी समजली जात आहे. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.